सुस्वागतम बालमित्रांनो. आपला महाराष्ट्र हा महान संतांची परंपरा लाभलेला असा हा महाराष्ट्र राज्य आहे. यामध्ये अनेक महान संतांना महान असे अनुभव आलेले आहेत. त्यापैकीच अविश्वसनीय असे अनुभव आलेले आहेत संत जनाबाई यांना. एकदा जनाबाई आणि त्यांच्या मैत्रीण मनाबाई ह्या दोघी जवळजवळच राहत होत्या आणि दोघीमध्ये वाद चालू होता की शेणानं थापलेल्या गौऱ्या ह्या माझ्या आहेत आणि त्यांची ती बाजूची मैत्रीण म्हणायची ह्या गौऱ्या माझ्या आहेत. अशा परिस्थितीत तिथं संत कबीर आले आणि त्यांनी म्हटले की बाबा कस काय त्या गौऱ्या तुझ्या कस काय? तर जनाबाईंनी सांगितलं, बघा त्या गौरीला तुम्ही उचला, त्याला उचलून तुम्ही कानाला जर लावला तर त्याच्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येतो आणि ज्या गौरीतून विठ्ठल आवाज येणार नाही त्या गौऱ्या माझ्या नाही आहेत. आणि अक्षरशः संत कबीरांनी तसंच करून पाहिलं तर अनेक गौऱ्यांमधून विठ्ठल विठ्ठल असा आवाज आला. याचा अर्थ संत जनाबाई या सातत्यानं विठ्ठलाचं नाव घ्यायच्या, की इतकं नाव घेत होत्या की त्यांचं जे कार्य आहे त्या कामामध्ये विठ्ठलाचं नाव हे गुंजत राहायचं. आणि अशा प्रकारे त्या दोघींचं भांडण हे संत कबीरांनी मिटवलं. असंच महान संत जनाबाई यांचा आज आपण अभंग पाहूया. ऐका म्हणा वाचा, आंधळ्याची काठी अडकली कवने बेटी, माझी ये हरणी गुंतलीस कोणे राणी, मुके मी पाडस चुकले भोवे पाहे वास, तुझ वीण काय करू प्राण किती कंठी धरू, आता जीव जाऊ पाहे धाव घाली माझे आहे, माझी भेटवा जननी संता विनवी दासी जनी. संत जनाबाई. आता बघा याचे शब्दार्थ. कवने म्हणजे कोणत्या, बेटी म्हणजे बेटात, बांबूंच्या बेटात, माझी म्हणजे माझ्या, हरिणी म्हणजे हरण, गुंतलीस म्हणजे अडकलीस, कोणे म्हणजे कोणत्या, मुके म्हणजे न बोलता येणारे, पाडस म्हणजे हरणाचे पिलू, भोवे म्हणजे भ्रमून, वास म्हणजे ठिकाण राहणे, तुझ वीण म्हणजे तुझ्याशिवाय, कंठी म्हणजे गळ्यात, धाव घाली म्हणजे धावत या, आये म्हणजे आई, जननी म्हणजे पण आई, विननी विनवी म्हणजे विनंती करणे आणि जनी म्हणजे संत जनाबाई.
संत जनाबाई म्हणतात, आंधळ्याची काठे अडकली कवने बेटी. जी आंधळ्याची काठी आहे त्या काठीच्या साहाय्यानं प्रत्येक अंध व्यक्ती चालत असतो आणि त्याची काठीच अडकली आहे कोणत्या तरी बेटावर, असं संत जनाबाई विठ्ठलाला म्हणतात. माझी ये हरणी गुंतलीस कोणे राणी. आणि आता ह्या संत जनाबाई स्वतःलाच म्हणायल्यात, अगं हरणे, तू कोणत्या रानामध्ये गुंतलीस. मुके मी पाडस चुकले भोवे पाहे वास. त्या म्हणतात स्वतःलाच की मुके मी पाडस, मी एक पाडस म्हणजेच काय, हरणाचं पिल्लू, मी एक मुक हरणाचं पिल्ल्यासारखं आहे. चुकले भोवे पाहे वास म्हणजेच काय, मी भ्रमून गेले, मी पांडुरंगाचा वास इथे आहे, ठिकाण त्यांचं राहण्याचं ठिकाण इथं आहे, हे मी विसरून गेले. तुझं वीण काय करू, प्राण किती कंठी धरू. पांडुरंगाशिवाय मी काय करू, माझे प्राण किती कंठात आलेले आहेत. आता जीव जाऊ पाहे धाव खाली माझे आहे. आता माझा जीव जाणार आहे की काय, धावून या तुम्ही आणि मला दर्शन द्या, मला भक्ती द्या. माझी भेटवा जननी संता विनवी दासी जनी. माझी भेटवा जननी म्हणजेच काय, माझी भेटवा आई. आई इथं पांडुरंगाला म्हटलेलं आहे. माझी आई भेटवा म्हणजेच माझा पांडुरंग भेटवा. संता विनवी दासी जननी. आणि स्वतः जनाबाई, जनी म्हणजेच काय, संत जनाबाई यांनी स्वतःला दासी असं बनवलेलं आहे. मी पांडुरंगाची दासी आहे असं त्या म्हणत आहात. अशी ही थोर अशी संत जनाबाई यांची अभंगवाणी आपण बघितली. आता पाहूया आपण संत सेना महाराजांचा अभंग. संत सेना महाराज हे सुद्धा अतिशय ज्ञानी असे हे संत होते. नेहमी राजाची दाढी आणि केस कट करायचे असतील तर संत सेना महाराजांनाच महाराज बोलवत असत. आणि एके दिवशी कोणीतरी महाराजांना सांगितलं की आम्ही त्यांना बोलवायला गेलोत पण ते आम्ही येणार नाहीत असं सांगा म्हणले महाराजाला. जे संत सेना महाराजांवर जळणारे लोक होते त्यांनी मुद्दाम महाराजांना संत सेना महाराजांचा खोटा निरोप दिला. त्यावेळेस साक्षात पंढरपूरचा आपला विठ्ठल हेच देवता संत सेना महाराजांच्या रूपामध्ये महाराजांकडे आले आणि त्यांनी संत सेना महाराजांची दाढी आणि केस हे कट केले. त्यावेळेस आरशामध्ये ज्यावेळेस महाराज संत सेना महाराजांचा चेहरा बघत होते त्यावेळेस त्यांना त्याच्यामध्ये विठ्ठलाचं दर्शन झालं आणि त्यांना महाराजांना त्यांची चूक समजली. ज्यावेळेस हे संत सेना महाराज म्हणजे विठ्ठलाने जे रूप घेतलं होतं संत सेना महाराजांचं, ते दाढी आणि केस कट करून निघून गेले. त्यावेळेस गडबडीनं थोड्या वेळातच संत सेना महाराज आले आणि त्यांना हा ज्यावेळेस सगळा प्रकार समजला त्यावेळेस ते खूप खूप देवाचे त्यांनी आभार मानले की देवा, महाराजांच्या क्रोधापासून तुम्हाला वाचवलंस. आणि त्यांनी त्यावेळेस हा अभंग लिहिला, धन कोणा कामा आले पहा विचारुनी भले. धन कोणाला कामा आले, कितीही पहा विचारुनी भले. किती भले म्हणजे काय, श्रीमंत माणूस, चांगले माणूस. पहा विचारुनी भले, सगळ्यांना विचारून बघा, पैसा धन संपत्ती कुणाच्याच कामाला आले नाहीत. आज जर तुम्ही पाचवीच्या वर्गात आहात आणि मी जर तुम्हाला म्हणलो की तुम्ही कितीही पैसे दिले तर तुम्ही चौथीच्या वर्गात जे तुमचं वय होतं ते वापस मिळतंय का तुम्हाला? कितीही कितीही तुम्ही पैसे खर्चले तर तुम्हाला पहिलीच्या वर्गात जाता येईल का? पहिलीचा होता येईल का? एकदा वेळ निघून गेली की ती वापस येत नाही. म्हणूनच धन कोणा कामा आले पहा विचारून ये भले. सगळ्यांना विचारून बघा, पैसा कुणाच्याच कामाला येत नाही. ऐसे सकळ जाणती कळोनी आंधळे होती. सगळ्यांना हे माहिती आहे पण कळोनी त्या आंधळ्याचं सोंग घेतात. स्त्रिया पुत्र बंधू पाही त्याचा तुझा संबंधू नाही. स्त्रिया म्हणजे इथं पत्नीला म्हटलेलं आहे. पत्नी, पुत्र, भाऊ हे सगळे त्याचा तुझा संबंध नाही. म्हणजे हे सगळे नाते जे आहेत ते खोटे आहेत, हे तुझ्या आयुष्यामध्ये कधीच कामाला येणार नाहीत. सखा पांडुरंगाविन सेना म्हणे दुजा कोण. सेना म्हणजे इथं संत सेना महाराज. सखा पांडुरंगाविन म्हणजेच पांडुरंगाच्या शिवाय दुसरा भाऊ, दुसरा सखा इथं कोणीच नाही. अशा प्रकारची सुंदर अभंग रचना ही संत सेना महाराजांनी केलेली आहे. संत नामदेव हे संत ज्ञानेश्वर, संत तुकारामाच्याच काळातले संत नामदेव होते. एकदा लहानपणी त्यांना सांगितलं गेलं की हा नैवेद्य घे आणि देवाला दाखवून वापस आण, देवाला दाखवून वापस ये. त्यावेळेस पहिल्यांदाच गेलेले संत नामदेव देवाला नैवेद्य दाखवायला गेले आणि अक्षरशः देवाला भांडून, देवाच्या मूर्तीसमोर बसून रडून त्यांनी देवाला म्हणले की देवा, किती वेळ झाला मी नैवेद्य तुमच्यासमोर ठेवला आणि तुम्ही माझा नैवेद्य का घेत नाहीत? माझी आई आणि माझे बाबा जेव्हा येतात त्यावेळेस तर तुम्ही त्यांच्याकडून नैवेद्य घेतात आणि तुम्ही माझा नैवेद्य का नाही घेत? मी जर तसंच घरी गेलो तर मला घरी तसंच गेल्यामुळं माझी आई आणि बाबा माझ्यावर रागवतील, त्याच्यामुळं कृपया तुम्ही माझा नैवेद्य घ्या. असं म्हणल्यावर त्या लहान बालकाची देवानं प्रार्थना ऐकली आणि अक्षरशः त्यांनी तो नैवेद्य ग्रहण केला. नामदेव घरी गेले आणि घरी सांगितलं की देवानं माझा नैवेद्य खाल्ला. आई वडिलांना खोटं वाटलं. आई वडिलांनी म्हणले तू खोटं बोलायलास, नैवेद्य तूच खाल्लास आणि देवाचं नाव सांगतोस, असं होऊच शकत नाही. ते म्हणला तुम्ही तर दररोज जातात आणि नैवेद्य तुमचा देव तर खाताय आणि माझा नैवेद्य कसं काय खाणार नाही? ते म्हणले नाही, आम्ही तिथंच ठेवत होतो आणि मग तिथले जे काही साधू आहेत ते पुजारी आहेत ते घेत होते. नाही नाही नाही, माझा नैवेद्य तर देवाने स्वतः प्रकट होऊन त्यांनी खाल्ला आणि मग मी रिकामी प्लेट आणली. त्यावेळेस आई वडील म्हणले चल तू खोटं बोलायलास, दाखव मला तुझा विठ्ठल. म्हणून त्यांनी परत त्यांना विठ्ठलाकडं मंदिरामध्ये घेऊन गेले आणि अक्षरशः तिथं पुन्हा एकदा त्या लहान नामदेवांची प्रार्थना ऐकून देवाला प्रकट व्हावं लागलं आणि देव पुन्हा आले आणि देवाने आई वडिलांना सांगितलं की हो, मीच त्यांचा नैवेद्य ग्रहण केला आहे. असं म्हणल्यावर त्यांचे आई वडीलसुद्धा धन्य धन्य झाले, त्यांना खूप खूप आनंद झाला. आणि असे हे संत नामदेव, त्यांची भक्ती, त्यांचं प्रेम हे अभंगातून त्यांनीही व्यक्त करायला सुरुवात केली. त्यांनी काय म्हणतात बघा, अभ्यासिले वेद झाला शास्त्रबोध. आम्ही खूप वेदांचा अभ्यास केला आणि त्याचा शास्त्रबोध झाला. आपले चार वेद आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद. अभ्यासिले वेद झाला शास्त्रबोध, साधिल्या विविध नाना कळा, आणि वेगवेगळ्या नाना कळा साधल्या. प्रेमाचा जिव्हाळा जव नाही अंतरी, तव कैसा श्रीहरील करील कृपा. जर एखाद्याच्या मनामध्ये प्रेमाचा जिव्हाळा नाही अंतरी, तर त्या श्रीहरी कृपा कसा करील? बघा, आज तुम्ही जर कुणाला प्रेमानं नाही बोललात तर दुसरा तुम्हाला कशाला प्रेमानं बोलेल? अगदी तसंच जर तुम्ही देवाला प्रेम नाही दिला तर देव कसं प्रसन्न होईल? हित ते आचरा, हित ते करा, चांगलं ते आचरण करा, चांगलं ते विचार करा, नामी भावधरा जाणी ते नो.
आणि सतत देवाचं नाव घ्यायचं हे जे जाणतो त्यालाच देव मिळतो. नामा म्हणे तरी विठो येऊनी भेटे, कायाच पालटे कैवल्य होय. नामा म्हणतो तरी विठ्ठल येऊन भेटेल, कायाच पालटे कैवल्य होऊन. आणि जर विठ्ठल तुम्हाला भेटले तर तुमची काया पालटच होईल आणि तुम्हाला परमानंद म्हणजे मोक्ष मिळेल. असं संत नामदेवांची ही अभंग रचना होती. बालमित्रांनो, अशी सुंदर अभंग रचना आहे. तुम्ही सगळेजण छानपैकी वाचा आणि त्याचा अर्थ ग्रहण करा. धन्यवाद.